ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. संजयाचे शेवटचे निवेदन, भाग एक. ओव्या आहेत सोळाशे नऊ ते सोळाशे सोळा आणि गीतेचे श्लोक आहेत पंच्याहत्तर, शहात्तर. संजय आता गीतेचा उपसंहार आवरता घेत आहे.
श्लोक पंच्याहत्तरावा. व्यासप्रसादात् श्रुतवान् एतद् गुह्यमहं परम योगम योगेश्वरात् कृष्णात् साक्षात कथयत स्वयं. प्रत्यक्ष योगेश्वर श्रीकृष्ण स्वतः सांगत असताना व्यासांच्या कृपेने हे अत्यंत योगरूप गुह्य मी श्रवण केले.
तेव्हा बैसतेनी आनंदे म्हणे जी जे उपनिषदे नेणती ते व्यासप्रसादे ऐकिले मिया.
तेव्हा स्थिरावत असलेल्या आनंदाने संजय म्हणतो, महाराज, जे उपनिषदांना माहीत नाही ते व्यासांच्या कृपेने मी ऐकले.
ऐकताची गोठी ब्रह्मत्वाची पडली मिठी, मी तू पणेसी सृष्टी विरोनी गेली.
ती कथा ऐकताच माझे ब्रह्मभावाशी ऐक्य झाले व मीतूपणासह अज्ञानदृष्टी नाहीशी झाली.
हे आघवेची का योग, जाला ठाया येती मार्ग, तयाचे वाक्य सवंग केले मज व्यासे.
हे सर्वच योग ज्या ठिकाणी येणारे मार्ग आहेत त्या श्रीकृष्णाचे वाक्य व्यासांनी मला सुलभ केले आहे.
अर्जुनाचे निमिषे आपण पेची दुजे ऐसे, नटोनी आपण या उद्देशे बोलिले जे देव.
अहो महाराज, अर्जुनाच्या निमित्ताने आपणच दुसरे अर्जुन असे बनून आपल्याच करता जे देव बोलले
तेथकी माझे श्रोत्र पाटाचे जाले जी पात्र, काय वानू स्वतंत्र सामर्थ्य श्री गुरुचे.
महाराज, येथे माझे कान अधिकाराला पात्र झाले. गुरुच्या स्वतंत्र सामर्थ्याचे मी काय वर्णन करू?
राया हे बोलता विस्मित होये, तेणेची मोडावला ठाये, रत्नी की रत्न किळाये झाकोळीत जैसी.
राजाशी हे बोलत असताना संजय आश्चर्यचकित झाला व त्या योगे त्याची देहस्मृती गेली. ते कसे, तर ज्याप्रमाणे रत्नाचे ठिकाणी जसे रत्नाचे तेज रत्नाच्या मूळ स्वरूपाला झाकीत येते,
हिमवंतीची सरोवरे चंद्रोदयी होती काश्मीरे, मग सूर्यागमी माघारे द्रवत्वये.
हिमालय पर्वतावरील सरोवरे चंद्रोदय झाला असता स्फटिकासारखे घट्ट होतात व नंतर सूर्योदय झाला की त्यास पुन्हा पाझर फुटतात.
तैसा शरीराची या स्मृती तो संवादू संजय चित्ती, धरी आणि पुढती तेची होय.
त्याप्रमाणे देहस्मृतीवर आल्यावर संजय तो संवाद चित्तात आणत होता. पुन्हा त्याची तीच देहविस्मृतीची अवस्था होत होती.
संजय श्री कृष्णार्जुनांच्या संवादाचा उपसंहार करताना म्हणतो की प्रत्यक्ष योगेश्वर श्रीकृष्णाने पार्थाला हा गीतोपदेश केला. त्या संवादाचे श्रवण मला व्यासांच्या कृपेनं घडलं. तो श्रीकृष्णार्जुनांचा अद्भुत व पुण्यकारक संवाद पुन्हा पुन्हा आठवून संजय पुन्हा पुन्हा आनंदित होत होता. या दोन श्लोकांमध्ये संजयाने व्यासांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. या संवादाला संजय अद्भुत आणि पुण्यदायक म्हणत आहे. ज्ञानदेव संजयाचा मनोभाव अर्थविस्तार करून व्यक्त करत आहेत. व्यासांनी दिलेल्या दिव्यदृष्टीमुळे संजय श्रीकृष्णार्जुन संवाद ऐकू शकत होता. श्रीकृष्णाने जो पार्थाशी संवाद केला त्यातील गुह्यज्ञान उपनिषदांनाही ज्याचं आकलन होत नाही असं होतं, पण व्यासकृपेने ते त्याच्या कानावर पडले. नुसते कानावरच पडले नाही तर ते ऐकताची ते गोठी ब्रह्मत्वाची पडिली मिठी. ते संभाषण ऐकता क्षणीच आपल्याला ब्रह्मत्वाने मिठी दिली. मीतूपणाची भेदबुद्धी नाहीशी झाली, त्यामुळे द्वैतभाव विरून गेला अशी त्याची भावना आहे. संजय सांगतो की सर्व ज्ञानयोग, कर्मयोग, भक्तियोग वगैरे सर्व योगमार्ग ज्या ठिकाणी एक वाटतात असे श्रीकृष्ण परमात्मा त्यांचे बोल व्यासांनी सहजगत्या ऐकण्याची सोय केली. ज्ञानदेव पुढे संजयाचा मनोभाव वर्णन करताना म्हणतात की अर्जुनाच्या मिशाने श्रीकृष्णच दुसरे अर्जुन बनले. अर्जुन म्हणजे जणू श्रीकृष्णच व त्यांनी हा स्वतःच स्वतःशी केलेला संवाद आहे. असा श्रीकृष्णाने आपलाच आपल्याशी साधलेला संवादाचा प्रवाह व्यासांच्या कृपेमुळे आपल्या श्रोत्ररूपी पात्रात पडला. हे केवढे गुरुकृपेचे सामर्थ्य आहे असे संजयाला वाटत आहे. त्यांच्या या सामर्थ्याचं वर्णन करताच येणार नाही असा त्याला विस्मय वाटत होता व त्या विस्मयाने त्याचे देहभान हरपत होते. ज्ञानदेव सांगतात की रत्नाचे तेज रत्नालाच झाकून टाकते, तसा हा त्याचा विस्मय त्यालाच झाकून टाकत होता. श्लोकातील संस्मृत्य संस्मृत्य या द्विरुक्तीचा ज्ञानदेवाने प्रसंगोचित असा अर्थ सुंदर उदाहरण देऊन स्पष्ट केला आहे. चंद्र उगवला की हिमालयावरील सरोवरे रात्री थंडीमुळे घनरूप होतात, स्फटिक शिळा बनून जातात व सकाळी सूर्य उगवला की पुन्हा सूर्याच्या उष्ण किरणांच्या स्पर्शामुळे त्यांना पाझर फुटतो. त्याप्रमाणे संजयाला देहभान आले की तो श्रीकृष्णार्जुनाचा संवाद आठवत असे व द्वैतात रमून जात असे. अशा प्रकारे देहभानावर येणे व देहभान हरपणे हा प्रकार संजयाच्या बाबतीत पुन्हा पुन्हा होत होता. संजयाला भगवंतांच्या त्या रोमहर्षक संवादाबरोबर ते भगवंतांचं आश्चर्यकारक रूपही आठवत होतं. त्याबद्दल तो काय म्हणतो तो भाग आपण उद्या पाहू.